सुटला सुटला 15 सुटला. आदतच्या मैदानातील 15 सुटला. भव्य दिव्य असा विरकरवाडीकरांचं मैदान सालाबाद प्रमाणे याही वर्षी आयोजित आहे. या मैदानातील 15 पोहतोय आणि 15 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या, 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? लढत लढत अतिशय सुंदर.
हा सागर मधले महेश भाऊ या ठिकाणी आलेत. आपण या ठिकाणी या. सागर मधले महेश भाऊ या ठिकाणी आलेत. वळवा 16 वळवा घ्या थोडं 16 लावून.
घ्या 16 लावून घ्या. 1ला हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते, 2ला विक्रम शेठ गलांडे विकास राखोंडे विरकरवाडी, 3ला देवांश दिलीप म्हात्रे देसाई सने रतन पाटील सोनारपाडा, 4ला श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशीनगर, 5ला सौरभ कंस्ट्रक्शन मुंबई, 6ला भैरवनाथ प्रसन्न आकाश फॅन्स क्लब पुसेगाव, 7ला सिद्धा प्रसन्न रोहित शाली भीमा सरतापे चिमण्या तांडव फॅन्स क्लब म्हसवड, 8ला सिद्धा प्रसन्न सर्जा राजा फॅन्स क्लब पूर्व आपासो खाडे ढाकणे, 9ला अंबिका कृषी उद्योग भाग्यनगर कुमार रियान स्वामी अजित शेठ जगताप भाग्यनगर आणि 10ला येडबा प्रसन्न उमर इनामदार येळगाव कराड. हा गट क्रमांक 16 सोडायचा आहे. आदेश वाघमोडे मार्कडवाडीकर आपले सरसे स्वागत आहे. 16 16 16.
21 ते 35 चे बैलगाडी मालक गाड्या झुपणार का? 31 ते 35 वाले गाड्या झुपायला घ्या. 35 चे बैलगाडी मालक घ्या, गाड्या झुपायला घ्या. 35 वाले वळा 16 वळा.